शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी, आता रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात. होय, केंद्र सरकारकडून एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तर कृषी भारत ॲग्रिकल्चर इंडिया या ट्विटरवरती माहिती सांगण्यात आलेली आहे की MSP वाढवणारा शेतकरी दरवर्षी उंची गाठण्याचा मानस. यावर्षी MSPमध्ये प्रति क्विंटल 150 रुपयांनी वाढ, किमान आधारभूत किंमत कमाल दर. या ठिकाणी MSPवर विश्वास ठेवा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, गव्हाच्या MSPमध्ये 150 क्विंटलने वाढ, लवकरच गहू खरेदीची प्रक्रिया सुरू होणार. होय, या ठिकाणी MSPचे नवीन युग, थेट पेमेंट, सशक्त शेतकरी. आता MSPवर खरेदी केलेल्या पिकांचे पैसे थेट तुमच्या खात्यात हस्तांतरित केले जातील, तेही 48 तासाच्या आत. सोपी आणि पारदर्शक आणि जलद प्रणाली, कारण प्रत्येक शेतकऱ्याच्या मेहनतीचा आदर करणे महत्त्वाचे आहे. आता MSPवर विश्वास ठेवा. आता गहू खरेदी केल्यानंतर शेतकऱ्यांना 48 तासाच्या आत थेट त्यांच्या बँक खात्यात MSP payment मिळेल, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर भरोसा MSP का, अब गेहूं खरीदी के बाद किसानों को 48 घंटे के अंदर MSP का भुगतान सीधा उनके बैंक खाते में, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.